सलाम अलैकुम, जय भीम आणि जय सेवालाल, जय लहूजी. आज या ठिकाणी आमचे राज्याचे नेते आदरणीय श्री अविनाशजी भोसीकर साहेब आमच्या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारासाठी रॅलीसाठी उपस्थित झालेले आहेत आणि आम्ही डोर टू डोर फिरून प्रचार केलेला आहे आणि निश्चितच आपला विजय हा शंभर टक्के होणार असून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि विरोधक आज आपल्या विरुद्ध एक मोठा षडयंत्र रचत आहेत की लोक घरोघर जाऊन अफवा करत आहेत आणि जे अफवा करणारे दोन तीन हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपनं सोडलेले बगल बच्चे हे पिल्ले आज घरोघर जाऊन दारोदार जाऊन आमची बदनामी करत आहेत आणि ते अडीचशे अडीचशे मताचा ठेका घेतलेले आहेत आणि मतदारांची दिशाभूल करत आहेत. तर तुम्ही यांच्या भूलथापांना बळी पडू नका. राहिला विषय चमकुमडीचा, त्या ठिकाणी माझं त्या चमकुमडीमध्ये हात आहे असं म्हणत आहेत आणि सुशीलकुमार देगलूरकरचा जर हात त्यामध्ये असेल तर विठ्ठलराव देगलूरकरांचा मुलगा सांगून घ्यायला मला लाज वाटेल. आणि तुम्ही कोणालाही त्या ह्याच्या त्या ह्याच्यावर माझी सही आहे म्हणून म्हणत आहेत, जर त्यांनी माझी सही असलेले दाखवलं तर राजकारणातून संन्यास घ्यायला मी तयार आहे. आज हे सगळे सर्व लोक नगरसेवक राहिलेले आहेत, यांना कळायलाच पाच वर्ष लागलेले आहेत आणि मी तुमचा गरिबांचा मुलगा निस्वार्थपणे निवडून आलो आणि पाच वर्षात मी काय काय कामं केलेले आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि यांना मला विरोध करायला यांच्याकडे मुद्दे नाहीत म्हणून ते आज सुशीलकुमार याच्याकडून पैसे घेतला, त्याच्याकडून पैसे घेतला. अरे आरामखोरांनो, दहा पंधरा लाखात मॅनेज होणारा हा सुशीलकुमार देगलूरकर नाही, करोडोंच्या रूप करोडोंच्या ऑफरांना लात मारणारा मी आहे. आणि आणि असल्या दहावीस लाखात दहावीस लाखात मॅनेज होणारा हा बाबासाहेबाचा निष्ठावान कार्यकर्ता नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की असे काँग्रेसचे बगल बच्चे हरिजन चेले चपाटे येतील, तुम्हाला सांगतील, यांना तुम्ही यांच्या भूलथापांना बळी पडू नका. सर्वजण पहिलं बाबासाहेबांना आपल्याला मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे, म्हणून आपलं पहिलं वंदन म्हणून गॅस सिलेंडर या बटनाला मतदान दाबून तुम्ही मतदानाची सुरुवात करा. आणि दोन मतं कोणाला टाकायचे आम्ही ऐनवेळी तुम्हाला सांगू, पण आपली ताकद, वंचितची ताकद काय आहे हे दाखवण्याची खरी गरज आता आलेली आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना सर्व लोकांचा विचार करून आपल्या लोकांचं म्हणणं होतं की काँग्रेससोबत युती झालेली आहे, पण या सूचनेचा या हरामखोर काँग्रेसनं इथं लोक येऊ द्यात पण वंचितवाले नको म्हणून या हरामखोरांनी युती तोडलेली आहे. आणि त्यांची इच्छा अशी होती, आम्हाला बोलवले होते, त्यांच्या बी फॉर्मवर आम्ही लढाव, आम्ही साफ नकार दिला त्यांना आणि त्यांना युती करायची नव्हती. आणि आताच तुम्ही प्रश्न केल्याप्रमाणे ओबीसी नगराध्यक्षाचे उमेदवार तगडे आमच्याजवळ होते, माजी नगरसेवक मुस्लिम समाजाचे आमच्या टचमध्ये होते आणि त्यांना आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करणार होतो. कारण इथलं राजकीय गणित असं होतं की साडेपंधरा हजार मुस्लिम समाज, साडेसहा सात हजार एस सी समाज, या दोन्ही समाजाच्या बळावर आम्ही इथला नगराध्यक्ष निवडून आणण्याच्या तयारीत होतो. प्रभाग क्रमांक चारमध्ये जवळपास बलवान शक्तिवान असे सात उमेदवार मुस्लिम समाजाचे आपल्या टचमध्ये होते आणि या काँग्रेसनं आमची दिशाभूल करून इथली ताकद नेस्त नाबूद करण्याचा प्रयत्न या काँग्रेसनं केलेला आहे. म्हणजे मुस्लिमचा नगराध्यक्ष होऊ नये यासाठी या हरामखोराने सगळे एका जागी येऊन आज दलितांचा आणि मुस्लिमांचा अपमान केलेला आहे. आणि हे लोक घरोघर जाऊन त्यांना टाकलं तर दुसरा निवडून येते असे दिशाभूल करत आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की तुमचं मत जरी वाया गेला हरकत नाही, पण तुमचं मत बाबासाहेबासाठी बाळासाहेबासाठी विकल्या गेलं नाही पाहिजे, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. असे अनेक लोक येतील जातील, तुम्ही फक्त विचार करा. आम्ही सुखात दुःखात अडीअडचणीत येणारे लोक आहोत. नगरसेवक म्हणून केलेले कामे तुम्ही डोळ्यासमोर ठेवा आणि मतदान करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या हृदयावर हात ठेवा, डोळे झापून विचार करा. जर तुम्हाला मी तुमच्या नजरेसमोर आलो नाही तर लोकांना करा. माझी हात जोडून एवढीच कळकळीची विनंती आहे की अनेक वर्ष लागतात की इमानदार माणसं तयार व्हायला, अनेक वर्ष इमानदार लोक तयार व्हायला लागतात आणि जर तुम्ही मला निवडून नाही दिलं तर असे इमानदार नगरसेवक निर्माण होणार नाहीत. म्हणून मी आपल्या सर्वांना एक मताची भीक मागतो. कारण का हे माझ्यासाठी मागत नाहीत तर इमानदार नगरसेवक व्हायसाठी मागत आहे. जर मी पडलो तर कोणीही इमानदारीने काम करणार नाही. आज मी बाबासाहेबांचा पुतळा पुढाकार घेऊन केलो म्हणून सर्व महापुरुषांचे पुतळे झाले. बौद्ध स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी काढला, मातंग स्मशानभूमीचा सुद्धा आपण प्रश्न मार्गी काढत आहोत. एक मोठे अधिकारी माझे मित्र होते, त्यांनी देगलूरमधले सर्व स्मशानभूमी आणि कब्रस्तान हे नगरपालिकेला सात बार नोंद सुद्धा नव्हती, सात बाराला नोंद नव्हती, ती नोंद सुद्धा त्यांनी लावलेली आहे. गोरगरिबांचे मुलं कलेक्टर व्हावे, तहसीलदार व्हावे, मोठे अधिकारी व्हावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका सुद्धा आपण केलेली आहे आणि आतापर्यंत त्यामध्ये पन्नास अधिकारी झालेले आहेत. हे काम आम्ही कोणासाठी केले? मी तळमळीने सांगत आहे की तुम्ही जर आता आपली मताची किंमत नाही दाखवलं तर एकही इमानदार राजकारणी या राजकारणात येणार नाही. म्हणून तुम्हाला जर इमानदारीनं कामं करून घ्यायचे असतील, आज तुमचा मुलगा म्हणून माझ्या अर्ध्या रात्री मी तुमच्या सुखादुःखात आलेलो आहे. आज अनेक लोक मला डोर टू डोर गेल्याच्या नंतर त्यांनी सांगून दाखवतात, दादा तुम्ही माझं पोलीस स्टेशनला काम केलं, तुम्ही दवाखान्यात काम केल्या, तुम्ही अर्ध्या रात्री अपघात झाला त्यावेळेस तुमचे पोरं मुलं पाठवल्या, तुम्ही कुठेही असलं तर आमच्या सुखादुःखात येतात. आज एवढी भावनिकता असताना काही हे कुत्रे जे रोटीसाठी दारोदार भटकत आहेत ते आमची बदनामी केलं तर मतदार आमचा विकणार नाही, हे ठामपणे मी सांगू शकतो. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की बासितभाई असतील, संजू अण्णा असतील, मी असेल, आपण सर्वांनी बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी ताकदीनं मतदान करा आणि तुम्हाला या ठिकाणी आपला विजय झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार आहे अशी ग्वाही देतो. आणि महाराष्ट्रातून पहिले सीटा आपल्या वंचितमध्ये निवडून बाळासाहेबांना आपण ताकद देऊया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आणि सर्वांना एक आवाहन करतो की आज सायंकाळी साडेसात ते आठ वाजता आमचे मार्गदर्शक, राज्य प्रवक्ते, राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय फारुख अहमद सर हे आपल्या देगलूरमध्ये घुमटबेस येथे सभा होणार आहे. या सभेला संबोधित करण्यासाठी त्यांनी येणार आहेत. तरी सर्वांनी आपण मोठ्या संख्येनं या सभेमध्ये सामील व्हावे एवढी विनंती करतो.
सुशील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुशील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा एकच वादा, सुशील दादा, एकच वादा, सुशील दादा. वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा. सुशील दादा देगलूरकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
सरदार बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब, तुम संघर्ष करो, भोसीकर साहेब, तुम आगे बढ़ो, भोसीकर साहेब, तुम आगे बढ़ो, सुशील कुमार देगलूरकर, तुम आगे बढ़ो, सुशील कुमार देगलूरकर, तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं. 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 जय जय.
सुशील कुमार देगलूरकर, तुम आगे बढ़ो, सुशील कुमार देगलूरकर, तुम आगे बढ़ो, अविनाश भोसीकर साहब, तुम आगे बढ़ो, सुशील कुमार साहब, तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय. जय.
वंचित.